उजडलं, आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
आरक्षणाचं आणि हक्काचा दिसात उजडला. आरक्षणाचा आणि हक्काचा दिवस उजडला. या जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. या जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
लढतोय वाघ समाजासाठी,
लढतोय वाघ समाजासाठी,
समाज आहे त्यांच्या पाठी.
समाज आहे त्यांच्या पाठी.
एक मराठा लाख मराठा हो, एक मराठा लाख मराठा असा नारा पुकारला. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. एका मनोज जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. या जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. या जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
पेटून उठला मर्द मराठा,
पेटून उठला मर्द मराठा,
जमणार नाही शब्द खोटा.
जमणार नाही शब्द खोटा.
बसलेल्या त्या छात वाघाच हो, बसलेल्या त्या छात वाघाच सरकारचं डोकसं उठवलं. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. या जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. या जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
शिवरायाचा मावळा खरा,
शिवरायांचा मावळा खरा,
आईच्या पोटी जन्मला हिरा.
आईच्या पोटी जन्मला हिरा.
आंतरवाली या गावामंदी हो, आंतरवाली या गावामंदी असं रोपट उगवलं. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं. एका जरांगे पाटलानं सार सरकार हलवलं.
आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. आरक्षणाचं आणि हक्काचं दिसात उजडलं. या जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं. या जरांगे पाटलानं सारं सरकार हलवलं.